राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता आहे ना नवरात्र उत्सव सुरू झाला आहे आणि आमच्या गावाकडं आमच्या खेड्यामध्ये एक परंपरा आहे, म्हणजे अशी पद्धत आहे. तर आमचे मित्र उत्कृष्ट संबळवादक दत्तू जाधव, तर ते आहेत ना, आता त्यांच्याकडे संबळ आहे, हा पा हा संबळ. आणि ह्या आपला जुना वाद्य मित्रांनो, संबळ, सनई, ताशा, हे लय जुना वाद्य, इतका उत्कृष्ट संबळ वाजतात ना मित्रांनो. तर ते म्हणजे पार्टीला जातात ना कुठं तुम्ही, ते बाहेर आहेत ना, जाम लांब लांब पार्टीला जातात, इतका म्हणजे असा कानाला एकदम गोड वाटेल असा वाजत ते.
हा, बाहेर बाहेर जातो.
आणि ह्या दहा दिवस म्हणजे तुम्ही किती किती गाव घेत होती?
दहा दिवस दहा दिवस अं, तीन चार गाव घ्यायची, फेरी मारायची, प्रत्येक घरोघरी वाजवीत घ्यायचं.
हा, तर तर प्रत्येक घरोघरी ना मित्रांनो सकाळ उठला का ते मग प्रत्येक घरोघरी हा संबळ वाजतात, देवीची गाणी म्हणतात मस्तपैकी. एक आमच्या गावरान भागात ही एक पद्धत आहे, ज्याप्रमाणे पहिला आपल्याकडे वासुदेव यायचं तसं हे सकाळ सुटून पिंपरखाना घेतात ना, पिंपरखाना, बाबळवंडी, आमचा गाव पूर्ण वस्ती किती कष्ट आहेत मित्रांनो, किती मेहनत आहे.
हा, पिंपरखाना, बाबळवंडी.
आणि मग ह्या बदल्यात तुम्ही काय घेतात असं?
अं, याच्यावर अं, जी बलुत्याची पद्धत आहे म्हणजे अं, न्हावी समाज झाला, अं, गोंधळी समाज झाला, अं, तर अं, हे नवरात्रीत वाजवलं किंवा संबळ वाजवला, प्रत्येक घरोघरी वाजवला तर मग ते आपल्याला काही पायलीभर, दोन पायल्या, दीड पायली असं धान्य देणार.
हा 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 हम्म हा हा.
आणि नवरात्रीमध्ये अं, काही मदन असेल ते दक्षिणा असेल ते देतात.
आणि मित्रांनो कसं आहे, मेहनत आहे त्यांची आणि बलुता पद्धत ही आहे त्यांची. आता सध्या ते नवरात्रामध्ये फुकटच वाजते ती, कुठं लग्न कार्यक्रमाला फुकट वाजतात आमच्या गावामध्ये बघा फक्त.
हा, फुकट.
आणि बाहेर गेलो तर भरपूर पैसे घेतात, दहा ते पंधरा हजार रुपये नाईट घेतात ते नाही का.
हा हा, बरोबर.
आणि एकदम उत्कृष्ट संबळ वाजतात. आणि मित्रांनो प्रत्येकाची मेहनत आहे आणि ह्या मेहनतीचा फळ त्यांनी पण भेटला पाहिजे. तर आज ते आपल्या घरी आलं तो आज इकडं, म्हणजे आपल्याच घरी नाही, पूर्ण गाव घेणार आहेत, आपल्या पूर्ण वस्ती वाजवणार आहेत. तर आज आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडून जे वाद्य संबळ वाद्य एकदम उत्कृष्ट एक देवीचं गाणं म्हणून आपल्या मित्रांसाठी एक मनोरंजन कसं वाजवतात ना मित्रांनो ते पण दाखवणार आहे. आणि कुठलेही वाद्य मिळवले असेल, कोणालाही जर वादक लागत असतील ना तर नक्कीच यांच्या काय त्यांचा मोबाईल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, नाही त्यांचा मोबाईल नंबर दिला ना तर माझ्या मोबाईलवर संपर्क साधा. तर इतकं उत्कृष्ट वाजवतात. तर चला एक मनोरंजन म्हणून आपल्या मित्रांसाठी एक संबळ वादक आमचे मित्र दत्तू जाधव आता आपल्याला संबळ वाजवून दाखवणार आहे ती. आमच्या मित्र आता दत्तू जाधव यांना मी एक देवीचं गाणं म्हणून संबळ वाजवायला सांगतो, तर करा सुरुवात आपण देवीचं गाणं म्हणा मस्त.
नव दिवस नवरात्र माझी अंबा नटली, हो नव दिवस नवरात्र माझी अंबा नटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली. नवरात्रीचे नवरत्न अंबा माझी घटी बसन. हो नवरात्रीचे नवरत्न अंबा माझी घटी बसन. सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली. आंबेची माझ्या ग नवखंड किरती, किरती गाजती नवखंडावरती. आंबेची माझ्या लई ग किरती, किरती वाजती नवखंडावरती. नव दिवस नवरात्र माझी अंबा नटली, नव दिवस नवरात्र माझी अंबा नटली. सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली, सर्व देवाधिकानाईची पूजा थाटली.
मित्रांनो, आता पुन्हा एकदा एक सुश्राव्य आवाजात आणि त्यांच्या संबळच्या वादामध्ये आपण एक ते आरती म्हणणार आहेत, ते सादर करतोय. तर म्हणा एक आरती, चला.
अहो नाकी मुक्ता फळी रंगल्या ग हिरव्याच्या ज्योती, रंगल्या ग हिरव्याच्या ज्योती. आगरदान दिवट्या परसराम दिवट्या याची ववाळू आरती. जय राम माता सावळे रामाजी माता भवानी कृपाळुवंता. आरती ववाळू मने भावे ववाळू ग अंबा बाई रेणुका आनंदी जय देवी जय. घाट शिळावरी ग अंबा उभी राहसी ग माया उभी राहसी. करेवरी कर करेवरी कर ग वाट भक्ताची पासी आनंदी जय देवी जय. जय राम माता सावळे ग रामाची माता भवानी ग कृपाळुवंत. आरती व वाळू मने भावे व वाळू ग अंबा बाई रेणुका आनंदी जय देवी जय. पायाचे कोल्हारवरचे वाजे कुळकुळा गदासा वाजे कुळकुळा. तुझ्याचे जनकार आरवाचे झनकार अंबा चाली वेल्हाळा आनंदी जय देवी जय. संबळा गर्जाला ग देवीचा ग संबळा गर्जला, संबळाचा नाद संबळाचा नाद कैसा अंबारी भरिला आनंदी जय देवी जय. जय राम माता सावळ्या ग रामाची माता भवानी ग कृपाळुवंत. आरती व वाळू मने भावे ववाळू अंबाबाई रेणुका नंदी जय देवी जय. ओंकार सिंह ओंकार वर्ण सत्याने गातो गवर्ण सत्याने गातो. त्रिगुण त्रिनी ताळ त्रिगुण त्रिनी ताळ वर हा चेंडू खेळतो आनंदी जय देवी जय. जय ग मंगळाचा कबळ करणा माझी माता भवानी ग कृपाळुवंत. आरती ववाळू मने भावे ववाळू गमूळ माया रेणुका आनंदी जय देवी जय.
तर दोस्तांनो, ह्या बदल्यामध्ये ना आता ते जे आहेत ना आमचे वादक, संबळ वादक, त्यांनी मग कुकू लावणे आणि थोडंसं तांदूळ त्या बदल्यात त्यांनी द्यायला लागत होती. त्यांच्या संबळाची पूजा बिजा करायला लागते. देवीची गाणी म्हणतात मस्त आरती बिरत्या आपल्यासमोर आम्ही सादर केलाच. तर त्यांच्याकडे थोडीशी एक छोटीशी पिशी राहते, म्हणजे ते करायला नाही घेते कोणाकोण, पण मग जे त्याच्या मनाला राहते मित्रांनो द्यायचा आपला पसाभर. तर चला मस्त सादर केला मित्रांनो. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि चॅनलला आपण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि आमच्या संबळवादकांसाठी एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.